नमस्कार मित्रांनो, Ghar Gappa Familyच्या या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. मी शलाका. आजची सकाळ तर घाईघाईनेच सुरुवात झाली. आज सकाळी उठून मी पाण्यात तीळ टाकून आंघोळ केली, डोकं धुतले आणि घरात दारासमोर छान रांगोळी काढली. रांगोळी काढायला मला खूप आवडतं. आज छोटीशी मी रांगोळी काढली दारासमोर. त्यानंतर माझ्या सासूबाईंनी देवघर, देव सगळे स्वच्छ धुवून छान देवपूजा केली. तुम्ही बघू शकता, हे बघा, देवाची आम्ही पूजा केली आहे दोघं मिळून. देवांना हळदी कुंकू वाहून, दिवा अगरबत्ती लावून छान पूजा केली आहे आम्ही. त्यानंतर पानाचा भोगविडा आम्ही देवीला अर्पण केला. त्यात खारीक, हळकुंड, सुपारी, खोबरे, बदाम असे होते. तो देवीला आम्ही अर्पण केला. त्यानंतर आम्ही जेवण जेवण बनवलं. त्यात तीळ टाकून भाकरीमध्ये, भाजीमध्ये तीळ टाकून जेवण बनवलं. त्याचा नैवेद्य आम्ही देवाला दिला. आज तीळ टाकून सगळे पदार्थ बनवले जाते. तिळगुळ देवाला दिलं. तिळगुळ देऊन, विडा देऊन देवाचा नमस्कार केला. अशी पूजा आम्ही आज केली भोगीच्या दिवशी. मित्रांनो, जेवणाचा सविस्तर व्हिडिओ मी या चॅनलवरती टाकलेला आहे, तुम्ही बघू शकता. मी जेवण कसं बनवलं आहे, तीळ टाकून भाजी भाकरी ते कसं बनवलं आहे. मित्रांनो, तुम्हाला भोगीची पूजा व मिक्स भाजी कशी वाटली याबद्दल तुम्ही कमेंट करून सांगू शकता. माझ्या व्हिडिओजना लाईक करा व तुमच्या मित्रमैत्रिणी, नातेवाईकांपर्यंत शेअर करा आणि चॅनलला जास्तीत जास्त लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.